पिंजर येथे रमजान ईद उत्साहात, हिंदू समाज बांधवांनी दिल्या एकमेकांना शुभेच्छा. पवित्र रमजान महिन्याचे तीस दिवसांचे रोजे पूर्ण केल्यानंतर रविवारी सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यावर मुस्लिम बांधवांनी सोमवारी ईद उल फितर अर्थात रमजान ईद मोठ्या हर्षोल्लासात साजरी केली. ईदनिमित्त पिंजर शहरातील सर्वच मशिदीमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. नमाज झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी परस्परांना शुभेच्छा दिल्या. रविवारी रात्री उशिरा देशभरात चंद्रदर्शन झाल्यानंतर पिंजर शहरात ईदची तयारी सुरू केली. नमाज अदा करणाऱ्यांच्या सुविधेसाठी पिंजर शहरातील मुस्लिम बहुल भागामधील मशिदीव्यतिरिक्त ऐतिहासिक ईदगाह व पिंजर परिसरातील ईदगाहवर विशेष नमाजचे आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक वेशभूषा आणि त्यावर सुगंधी अत्तर लावून तयार झालेले सर्वच वयोगटातील मुस्लिम बांधव सकाळीच अल्लाची करुणा भाकण्यासाठी ईदगाहवर पोहोचले. पिंजर येथील ऐतिहासिक ईदगाहवर सकाळी नऊ वाजता मौलाना हाफिज जमील यांच्या नेतृत्वात ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली. मौलाना शेख कयूम यांनी ईदचा अरबी खुतबा पठण केल्यानंतर सामूहिक प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर मुस्लिम बांधवांनी परस्परांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. पिंजर परिसरातील ईदगाहवरही विशेष नमाजचे आयोजन करण्यात आले होते. ईदनिमित्त पोलिसांनी सर्वच ईदगाहवर कडक बंदोबस्त ठेवला होता. पिंजर शहरात अत्यंत शांततापूर्ण वातावरणात व हर्षो हर्षोल्लासात ईद सण साजरा करण्यात आला. प्रशासनाकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. ईदनिमित्त पोलीस दलाकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, P S I Gajanan Rahate, Chandrashekhar Gore, Vaibhav More, sarpanch Pandurang Thak, Pradeep Patil Lahane, Ashokrao Ingale, Chandrashekhar Thackeray, तंटामुक्ती अध्यक्ष प्रदीप गावंडे, अब्दुल शहीद, मेंबर सगीर भाई सौदागर, मोबिन भाई शेख, मेहबूब उर्फ मुंशीजी, रफिकुद्दीन सामना, रहमतभाई शेख, नसीम ठेकेदार, अशफाक पठाण, जावेदभाई पंचायत समिती सदस्य, साकिबभाई चायवाला, वसीम मिस्त्री, ठेकेदार सरवर कुरेशी, मन्नान कुरेशी, आयुब शाह, रहीम काझी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
الله أكبر. الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.